चिंचविहीर येथे बिबट्याने शेतकऱ्यावर केला हल्ला. नांदगाव तालुक्यातील चिंचविहीर या गावात बिबट्याचा धुमाकूळ सुरू झाला असून या गावातील विक्रम दाणेकर या शेतकऱ्यावर दिनांक 10 जुलै 2024 रोजी बुधवारी हल्ला केला. त्यामुळे सदर शेतकरी गंभीररित्या जखमी झाला असून त्याला नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नांदगाव तालुक्यातील चिंचविहीर या गावात बिबट्या आला असून या बिबट्याने शेतकरी विक्रम बाणेकर यांच्यावर हल्ला करून जखमी केले आहे. सदर जखमीला नांदगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तरी चिंचविहीर गावातील नागरिकांनी या बिबट्याबाबत दक्षता घ्यावी व आपला जीव वाचवावा असे देखील सूचना देण्यात आल्या असून सदर वन विभाग नांदगाव यांनी त्वरित या बिबट्याचा बंदोबस्त करून त्याला जेरबंद करावे अशी मागणी चिंचविहीर येथील ग्रामस्थांनी केली आहे. लोकशाही न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
पंचकिशोर नवले, चिंचवीर. आमच्या गावात खारोटे, मुकुंद भाऊ खारोटे यांचा मळ्यात बिबट्या 15 दिवसापासून आहे. तर त्यांचं 2.5 एकर गिन्नी गवत कापूनही बिबट्या तिथून <clears throat> दोन पिंजरे लावले होते तिथं. दोन पिंजऱ्यातही बिबट्या आलेला नाही. आज रोजी तिथून काढलं गेलं होतं तो, तरी पण लोकांना असं वाटलं निघालं म्हणून. बिबट्या गेलेला नव्हता तिथून. आज रोजी ते तिथं असल्यामुळे विक्रम भाऊ दाणेकर यांच्यावर हल्ला केलेला आहे, प्राणघातक हल्ला केलेला आहे. तर शासनानं त्याची दखल घ्यावं असं आमचं ग्रामपंचायतीतून.